विरोध करणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय?
हा, आजचं काय आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
आजचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे देशात राज्यात सत्ता असताना सुद्धा आम्हाला हे आंदोलन का करावं लागलं, तर त्याचं कारण असं आहे, राहुल गांधी आमचे जर 400 पार झाले तर हे देशातलं संविधान हटवतील अशा प्रकारचं नरेटिव्ह सगळ्या देशामध्ये विष पेरण्याचं काम काँग्रेसवाल्यांनी केलं. संविधान कुणी हटवू शकत नाही. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. संविधानाची आम्ही पूजा करतोय. संविधान हे सगळ्या जाती धर्माकरता श्रेष्ठ आहे. म्हणून डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानतो आम्ही. त्यांचे लाख उपकार आहेत आमच्यावर, आमच्या लेकराबाळावर उपकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या समाजाला देऊ नका, त्या समाजाला देऊ नका असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्यांनी केला नाही. तर सगळ्या जाती धर्माला आरक्षण द्या, आरक्षण त्यांना आरक्षणाची गरज आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते. म्हणून आजचं आंदोलन राहुल गांधीच्या निषेधार्थ आजचं आंदोलन आम्ही केलं.
असं नरेटिव्ह फेक पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशावर काय कारवाई करायला पाहिजे, काय मागणी आहे?
नाही, कारवाई काय आहे? आता म्हणजे राहुल गांधीवर कारवाई काही होत नाही, पण राहुल गांधीचा निषेध पूर्ण राज्यामध्ये राहुल गांधीचा निषेध करण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं होत आहे.